एका गावात एक शेतकरी आपल्या पत्नीबरोबर राहत होता. त्यांना एक लहान मुलगा होता. ते त्याच्यावर खूप प्रेम करायचे आणि त्याला खेळताना बघून आनंदी व्हायचे. एके दिवशी तो शेतकरी जंगलातल्या जवळच्या जंगलात एक छोटे मुंगूस पकडतो व त्याला घरी घेऊन येतो व आपल्या पत्नीला दाखवतो व बोलतो, हा मुंगूस अतिशय लहान आहे व याला मोठे व्हायला आणखी सहा महिने लागतील. हा आपल्या मुलाचा चांगलाच जोडीदार बनू शकतो. याला आपण पाळू शकतो. शेतकऱ्याची पत्नी या गोष्टीला तयार होते व मुंगसाला पण संगोपन करते. एकदा शेतकऱ्याची पत्नी बाजारात काही भाज्या घ्यायला जात होती. तिचा मुलगा पाळण्यात गाढ झोपलेला होता. तेव्हा ती तिच्या नवऱ्याला बोलवते आणि सांगते, मी बाजारात जात आहे व मुलगा आपला मुलगा झोपलेला आहे, तर त्याच्यावर लक्ष असू द्या व मुंगसाला त्याच्याजवळ जाऊ देऊ नका. शेतकरी म्हणाला, काळजी करू नकोस, आपला मुंगूस त्या कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवणार नाही. शेतकरी पत्नी येण्याची बराच वेळ वाट बघतो, परंतु तिला परत यायला बराच उशीर लागतो. त्यामुळे तो त्याच्या कामासाठी निघून जातो. काही वेळानंतर शेतकऱ्याची पत्नी आपल्या झोपडीत परत येते. तो मुंगूस दाराच्या उंबरठ्यावर तिची वाट बघत होता. त्याचे तोंड रक्ताने माखले होते. ते बघून तिला असे वाटले की मुंगूस आपल्या मुलाबरोबर एकटा होता व त्याने आपल्या मुलाला नक्कीच मारून टाकले. ती रडायला लागली व म्हणाली, तू माझ्या मुलाला मारलेस आणि एक जड वस्तू त्याच्या डोक्यावर मारून फेकते व ती आत जाते. पण ती आत काय बघते, तिचा मुलगा गाढ व शांत झोपलेला होत असतो व तिथे खाली जमिनीवर एक मेलेला साप पडलेला असतो आणि सगळीकडे रक्त पसरलेले असते. शेतकऱ्याच्या पत्नीला लगेच लक्षात येते की मुंगूस आपल्या मुलाला सापाच्या चावण्यापासून वाचवतो. ती जेव्हा मुंगसाच्या डोक्यावरून मारून फेकलेली वस्तू बाजूला करते तेव्हा मुंगूस मेलेला असते. तिला घाईघाईने केलेल्या कृत्याचा अतिशय पश्चाताप होतो, पण आता त्या गोष्टीला फार उशीर झालेला असतो. तात्पर्य, घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नये, त्याचा पश्चाताप होतो.